प्रश्नच कधी या विधानसभा मतदारसंघामध्ये आलेला नाही ताई. डिंबे माणिकडोह बोगद्याचा की निवडणुकीमध्ये तुमचं लक्ष विचलित करायचंय, कारण लोकसभेला संविधान बचाव त्याच्यावरती आम्ही लढलो. मोदी म्हणत होते इस बार 400 पार, परंतु त्यांना हद्दपार करण्याचं काम तुम्ही केलं. आणि आम्हाला अभिमान येत आहे की याच मतदारसंघामध्ये मंत्री असताना आणि दोन दिग्गज नेते असताना देखील याच आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये सह्याद्रीचा छावा डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांना जे 11,300चं मताधिक्य मिळालं, त्याच्यात शिरूर तालुक्यातील 42 गावांचा वाटा हा 16,000चा त्या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणून या विधानसभेमध्ये देखील तुम्हाला तुमची ताकद पुन्हा एकदा सिद्ध करून द्यायची. आज दुधावर यांना बोलायचं नाही, कांद्यावरती बोलायचं नाही, सोयाबीनवरती त्या ठिकाणी बोलायचं नाही, परंतु ज्या डिंभे माणिकडोहचा सातत्याने उच्चार केला जातो, हा प्रकल्प ज्यावेळी तयार झाला त्यावेळी डिंब्याची क्षमता 13.5 TMC, त्याच्यातलं 1 TMC पाणी हे डेड वॉटर आणि 12.5 TMC पाणी हे वापरासाठी सिंचनासाठी उपलब्ध आहे. काही याचं वाटप असं झालं की कुकडी प्रकल्पामध्ये जी 6 धरणं आहेत, येडगाव, माणिकडोह, वडज, पिंपळगाव जोगा, चिलेवाडी आणि डिंबे, तर हा सगळा 38 TMC पाणी, 32 TMC पाणी हे सिंचनाकरता आणि त्याच्यामधलं राहिलेलं 6 TMC पाणी हे डेड वॉटरमध्ये आहे. आणि येडगाव मधून हा कुकडीचा कॅनल 274 किलोमीटर ज्यावेळी जातो त्यावेळी त्याचा लाभ पुणे, नगर आणि सोलापूर जिल्ह्याला होतो. डिंब्याचं जे पाणी येडगाव मध्ये जातं, येडगाव हे डिस्ट्रीब्युशन सेंटर आहे, त्याच्यात या साई धरणाचं पाणी एकत्रित येतं. डिंब्यामधलं डाव्या कॅनलमधून 6.21 TMC पाणी हे फक्त तिकडे द्यायचे, उर्वरित 6.5 TMC पाणी हे आंबेगाव तालुका आणि शिरूर तालुका यांच्याकरता त्या ठिकाणी ते राखीव आहे. त्याच्यामुळे कोणी जर बोलत असेल आणि सहकार मंत्र्यांना मी जो सवाल पहिल्या दिवसापासून विचारलाय तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. जर डिंबे माणिकडोह बोगदा जर मंजूर असेल तर मंजुरीचा शासन निर्णय लोकांपुढे ठेवा, ठेवलाय. आणि जर निर्णय झाला असेल आणि तुम्ही म्हणताय की मी पवार साहेबांची साथ बोगदा रद्द करण्याकरता गेलोय, तर 2.5 वर्षात तुम्ही तिकडे जाऊन झाले, तो रद्द करण्याचा शासन निर्णय दाखवा. त्याच्यातलं काही त्या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं नाही. आणि म्हणून काल ज्या पद्धतीनं या बोगद्याच्या संदर्भामध्ये अजित दादा ज्या पद्धतीनं बोलले, तर ताई मग आमच्याकडे एक पद्धत आहे, आम्ही एकच सांगतो. काय सांगतो? हा बस एकच मिनिट.
पाणी पडतंय आता माणिकडोह. मी आता येताना माणिकडोह, डिंबे, येलदरी, आपल्या पिंपळगाव जोगा या धरणावरनं आलो. आपल्याला मिळतं ते कुकडीचं पाणी त्या ठिकाणी मिळतं. आणि काही काही ठिकाणी बोगद्याने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, बोगद्याने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, बोगद्याने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आम्हाला त्याचा अनुभव आहे, आम्ही काही भागामध्ये करून दाखवलेलं आहे. आज पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्याच्या करता आम्ही केंद्र सरकारशी बोललो. ते म्हणले आम्ही तुम्हाला त्याच्यातनं निधी देतो. विरोधी पक्षाचे सरकार आलं तर त्यांचं केंद्र कुणी ऐकणार नाही.
ताई, विषय क्लिअर झाला. आता मूळ विषय जो आहे की भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये.